खर तर महाविकास मला आपल्या माध्यमातून या नामर्दाच्या जजा मनगटात ज्ञात नाही जजा दम नाही प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीमध्ये शिपोट घालून पळायचं काम करत आहे अशा भाजपला ठणकावून सांगायचं आहे अरे तुमच्या दम नाही तुम्ही तुमच्यात मर्दानगी नाही तुमच्यात हिंमत नाही तुम्ही जर निवडणूक प्रत्येक वेळेस जर उमेदवार चोरून नेऊन हो, ने एबी फॉर्म चोरून नेऊन हो, निवडणूक अधिकाऱ्यावर दमदाटी करून तुम्ही उमेदवारावर दम देऊन तुम्ही लोकांच्या लेखराच्या भर चौकात बळी घेऊन गोळ्या घालून त्यांच्या पोटात तलवारी जीव घेऊन जर तुम्हाला निवडणूक करायची असेल तर तुमच्यापेक्षा इंग्रज शंभर पट बरे होते तुम्हाला लयच जर तुम्हाला सत्य भोगायचं लय जर तुम्हाला नादान एक काम करा निवडणूक घालात चुलीत आणि तुम्हीच पन्नास शंभर वर्ष राज करा तुमचा एकदा बोका थंड होऊ द्या त्याशिवाय तुमचं मन भरणार नाही अरे मर्दासारखा निवडणूक लढा ना मारदासारखा निवडणूक लढू नका लोकांच्या लेकराचा मारायचा बळी घेऊ नका खरं तर या महाराष्ट्रातले पोलीस खरंच एक नंबर आहे ना ते नादच करायला त्यांचा पण त्यांची देखील जबाबदारी त्यांचं देखील कार्य या, खरंच याने पोलिसांचा हात बांधले तर भाजपचा गृहमंत्री मुख्यमंत्री आणि पोलिसांचा हात बांधलेला पोलिसांना काही करताही नाही आणि याचा फायदा घेऊन यांनी डायरेक्ट विरोधकांना संपवण्याचं काम चालू केलेलं आहे मला या माध्यमातून एक सांगायचा या पोलीस प्रशासनाच्या हात मोकळे करा एकदा सगळ्या महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार आहे पण या भाजपवाल्यांना ते करायचं नाही भाजपवाल्यांना गुंडागर्दी वाढवा आहे भाजपवाल्यांना ही निवडणूक मार्गदर्शक करायची नाही ही निवडणूक घोळ करायची ह्या निवडणुकीमध्ये त्यांना खाण्याचं काम आहे म्हणून त्या पद्धतीने अशा पद्धतीने वागतील माझी या माध्यमातून थेट देवेंद्र फडणवीसाला विनंती आहे अहो देवेंद्र फडणवीस साहेब अहो तुम्हाला कुणीतरी चांगलं म्हणताय का अहो जी कष्ट ओरिजिनल जी भाजप होती ना ओरिजिनल जीवाचं रान केल्या रक्ताचं पाणी केलं या भाजपच्या कार्यकर्त्या घरावर तुम्ही नांगर फिरवला आणि भ्रष्टाचारी लाखो करोड रुपये भ्रष्टाचार केलेल्या माणसाला मांडूर घेऊन तुम्ही बसून तिकट देण्याचं काम करताय तुम्ही तुमच्या स्वतःच्या भाजपवाल्याचे झाले नाहीत तुम्ही स्वतःच्या तुमच्या भाजपच्या कार्यकर्त्यात झाले नाही तुमच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून भाजप मोठं केलं त्यांची तुम्ही घरं उद्ध्वस्त करायला निघालात तुम्ही जर काय करताल म्हणून मला आपल्या माध्यमात सांगायचं आहे ही सरकार जे आहे देवेंद्र फडणवीस ही सरकार अजित पवार आणि एकनाथ शिंदेच सरकार म्हणजे ही सरकार अत्यंत कपट आणि एकदम नाशक्यावरतीच सरकार आहे ह्याच्यापेक्षा देखील घाण भाषा त्यांना बोलावं लागेल एवढी चिड निर्माण झालेली आहे एखाद्या तरण्या फोराचा बळी घेतला जातोय अन्य अत्याचार केला जातोय ही सरकार खरंच इंग्रजापेक्षा वाईट म्हणजे वाईट आहे या सरकारच्या मनगटात ज्ञात नाही यांनी आता सरळ शंभर वर्ष निवडणूकच लावली त्यांचा बोका थंड होत तर यांनी स्वतः भोगत बसावं आता मूक आंदोलन आहे आम्ही याच्या विरोधात आता ठराव करतोय पोलीस प्रशासनाला देतोय याच्यामध्ये जेवढे आरोपी आहेत त्या सर्व आरोपी आरोपींना अटक करण्यात येते